तेव्हा जो आपला अध्यात्माचा पाया आहे, जो आपला वारसा आहे, ही फार मोठी आपल्याजवळ संपदा आहे, फार मोठी संपदा आहे. कारण जी नैतिक मूल्य आहेत, ज्यांनी आयुष्याला एक तऱ्हेचं संतुलन येतं, ज्यांनी मानवाला जनावरापासून आपण वेगळं करू शकतो, अशी जी ही फार मोठी संपत्ती आपल्याजवळ आहे, ती जर आपण पूर्णपणे वाढवली तर हे सगळे बाहेरचे दोष आपल्या पायावर येतील, येतातच आहेत, पाहिल्याच आपण धावून आले ते. त्यांना विचारा महाराष्ट्रात कशाला आले, त्यांना दिसतं ना, ते संत आहेत सगळे, की इथे सगळं चैतन्य भरलेलं आहे, सगळीकडे प्रकाश, म्हणून आम्ही इथे आलो. आपल्याला दिसत नाही, जिथे पिकतं तिथे विकत नाही, त्यातली गोष्ट आहे ही. आणि त्यात काहीतरी दीड शहाणे किंवा रिम-, रिकामटेकडे लोक असं म्हणायला तयार झाले आहेत की हे सगळं खोटं आहे आणि परमेश्वर नाहीच. त्यामुळे ह्या गळचेपीमुळे आपला अध्यात्म मागे पडलेला आहे.